रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका न्यायालयानं अजून काय अस्पष्ट निर्णय दिलेला नाही आणि त्या निर्णयाची तर तर त्यांना या ठिकाणी हजर राहावं की नाही राहावं या संदर्भात उद्या त्या ठिकाणी निर्णय होणार आहे एकंदरीत कसं या सगळ्याकडे बघताय तुमची नेमकी काय आता court कडे आहे आमचे वकील असीम सरोज उच्च न्यायालयात सुद्धा जे काय आहे ती सगळी बाजू मांडली होती सरकारी वकिलांनी सुद्धा मांडली आहे हा विषय माझ्या एकट्याचा नाही आहे हा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे सगळ्या देशाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याबद्दलची विकृत आणि घानेडी वक्तव्य केली त्याच्याबद्दलचं आहे आणि महाराष्ट्रातलाच एक व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करतो आणि परत तो लपून राहतो इतके दिवस या विषयावर मला आक्षेप आहे की जर केलं नसतं तर कोण नस लपून राहत नाही मी माझा मोबाईल दुसऱ्या दिवशी पोलिसांच्याकडे हजर केला जसाच्या तसा डाटा वगैरे काही इरेज न करता आणि ती ती जो म्हणत होते की एक वेगळं त्यांनी नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही मी हे केलं नाही मी ते केलं नाही पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला याच्यातच सगळ्या समाजानं समजून घेतलं पाहिजे की त्यांच्या पाठीमागं ये एक एवढं पोलीस दल आपलं असक्षम आहे का असादा एक प्रश्न आहे की आठ पंधरा आठ दिवस झाले दहा दिवस झाले एखादा हा चिल्लर माणूस पोलिसांना सुद्धा सापडत नाही आणि माझी पहिल्या प्रश्नाची धारणा आहे की माननीय मुख्यमंत्री हे शिवप्रेमी आहेत सगळे उपमुख्यमंत्री शिवप्रेमी आहेत कालसुद्धा तिने अनेक घोषणा केल्या शिवाजी महाराज संभाजी महाराजच्या बाबतीत आणि जेणे घानेडे विधाने केलेत त्यांना त्यांनी तातडीनं कारवाई करायला पाहिजे महाराष्ट्रात म्हातारी मेल्याचं दुःख नाही काल सोपवता कामाने अशी जी एक म्हण आहे ती होता कामाने एवढंच खरं तर, तर, तर अंतरिम जामीन होता तो आज त्याची मुदत संपली आता कोणत्याही क्षणतेला अटक होऊ शकते पण पोलिसांनी हे धाडस दाखवावं काय वाटते याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमागं सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय एवढंच मला म्हणायचं आहे याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत कारवाई करावी जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते एवढंच माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता महाराष्ट्राने जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास, खास पोलीस दलानं आणि राजकारण्या सुद्धा जपली पाहिजे एवढं मला भूमिका मांडली सरकार कुठेतरी कमी पडते भूमिका असं आम्ही आमचं म्हणणं असं आहे की सरकारी वकील जे आहेत त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेईल मला माझ्या ज्यांच्यावर विश्वास आहे अशा मी वकिलांना माझं वकील पत्र दिलं एवढंच बनायच ده <applause> انت